हत्तीचा प्रचार तासगाव कवठेमहांकाळमध्ये जोरदार. बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार टिपू सुलतान पटवेगार या उमेदवाराचा बहुजन समाज पार्टी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा कमिटी, तालुका कमिटी व महिला कमिटीच्या माध्यमातून घरोघरी जाऊन प्रचार जोरदार चालू आहे. महाराष्ट्राचे स्टार प्रचारक डॉक्टर शंकरदादा माने हे स्वतः मतदारांशी हितगुज करत प्रचार करत आहेत. बहुजन समाज पार्टीच्या वतीने अनेक प्रकारे मतदारांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे. भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली तरीही सत्ताधारी काँग्रेस असो किंवा बीजेपी या दोन्ही पक्षांनी देशाला फसवलंय. आता आपण सगळ्यांनी तिसरा पर्याय निवडला पाहिजे. देशामध्ये बदल अटळ आहे आणि देशाची तिसरी ताकद असल्याची बहुजन समाज पार्टी व पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहन कुमारी मायावती देशाचं नेतृत्व करणार आहेत. म्हणून आपण बहुजन समाज पार्टीच्या हत्ती चिन्हालाच मतदान केलं पाहिजे असे आवाहन केलं जात आहे. दुष्काळ भागातील पाण्याचा प्रश्न आम्ही संसदमध्ये गेल्यानंतर मार्गी लावावा असाही प्रचारवेळी सांगितलं जात आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न, ओबीसींच्या आरक्षणाचा प्रश्न फक्त बहुजन समाज पार्टी संपवू शकते. आरक्षणाचं समर्थन करणारी पार्टी आरक्षण देऊ शकते. आता मतदार बंधू आणि बहिणींनी जागृत झालं पाहिजे. आपलं हित साधणारी पार्टी बसपा महाराष्ट्रामध्ये बहुसंख्येनं निवडून आणली पाहिजे असे आवाहन करण्यात आलं आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.